नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips for T E T मध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत, जी की आहे सेकंड टेट वर आधारित 2nd phase याच्या संदर्भात. आता फर्स्ट फेज होऊन त्याच्यामध्ये लागलेले विद्यार्थी हे शाळेवर रुजू झाले, पगारी उचलत आहेत आणि त्यानंतर 2nd phase संदर्भात हालचाली सुरू झाल्या होत्या. पण मागं इलेक्शन आलं, त्यानंतर हालचाली सर्व बंद झाल्या. मग त्यानंतर स-, स-, नवीन सरकार स्थापन झालं, नवीन शिक्षण मंत्री झाले, मग नवीन आपले आयुक्त आले, मग आपलं 2nd phase होईल का नाही, होईल का नाही याच्यावर, अ, आपला प्रश्नचिन्ह निर्माण झाला होता. आणि त्यातल्या त्यात रयत शिक्षण संस्थेमध्ये लागलेले विद्यार्थीसुद्धा तिथं त्यांना जॉईनिंग भेटलेली नाही आहे, त्यांची केससुद्धा कोर्टामध्ये चालू होती. मग याच्या संदर्भामध्ये अशा खूप काही अफवा पसरवल्या जात होत्या किंवा तशा निर्माण केल्या गेलेल्या आहेत की रयतचा जो काही रयतचं कोर्ट प्रकरण आहे त्याचा निर्णय लागल्याशिवाय 2nd phase होणार नाही आहे किंवा 2nd phase ला उशीर होईल, अशा संदर्भात जो काही गैरसमज पसरवला जात होता. आता त्यात किती तथ्य आहे, तथ्य आहे नाही आहे याच्यामध्ये आपल्याला पस जायचं नाही आहे, पण आपल्याला वळायचं आहे 2nd phase. आता सर्वात महत्त्वाची बातमी ही आहे की 2nd phase लवकरात लवकर होणार आहे. आता ही काही बातमी आपण मंत्रालयातून, सूत्राकडून, इकडून तिकडून घेतलेली नाहीये, तर आपल्या शिक्षक भरतीमध्ये अतिशय मोलाचे योगदान देणारे केदार अनमोले सर यांच्या यूट्यूब अकाउंटवरून त्यांनी कम्युनिटी टॅबमध्ये ही पोस्ट दिलेली आहे की शिक्षक भरतीचा 2nd phase लवकरात लवकर होणार आहे, त्याला हिरवा कंदील भेटलेला आहे आणि त्यामध्ये संस्थेच्या आणि जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका याच्या सुद्धा जागा येणार आहेत आणि याला गती मिळणार आहे आणि याच्या ज्या नियुक्त्या आहेत त्या मे मध्ये मिळणार आहेत. आता ह्या प्रोसेस लांब जाते. आता आपल्याला कम्युनिटी टॅब म्हणजे आपल्याला जो काही एडिटिंगचा टॅब आहे तो कधी उपलब्ध होईल हे आपल्याला आठ दहा दिवसामध्ये समजून जाईल. पण एवढं मात्र खरं आहे की या महिन्यामध्ये आपल्या पवित्र पोर्टलवर आपल्याला एडिटिंगचा टॅब मिळून जाईल. हीच आहे अतिशय महत्त्वाची बातमी. आता ज्यांना हे केदार अनमोले सर कोण माहिती नाही आहेत, माहिती नसेल तर असू द्या, त्यांच्या गैरसमज होण्याची शक्यता असते. पण ज्यावेळेस कोर्टामध्ये सुमोमोटो याचिका दाखल झालेली होती त्याच्या संदर्भात क्षणोक्षणी महत्त्वाची बातमी देणारे, महत्त्वाची आपल्याला माहिती देणारे हेच आपले केदार अनमोले सर जे की वकील आहेत, यांनीच आपल्याला याच्या संदर्भात सर्व माहिती दिली होती आणि ते आजपर्यंत सुद्धा आपल्याला शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाच्या बातम्या देतात किंवा महत्त्वाचे जे काही घडामोडी घडत असतात त्याच्याबद्दल अपडेट देतात.
असो, अतिशय महत्त्वाची आणि चांगली बातमी सरांकडून भेटलेली आहे. त्यांचं क्रेडिट त्यांना जायलाच हवं. इकडं मंत्रालयात गेलं, असं झालं तसं झालं, आयुक्त हे म्हणाले ते म्हणाले, तेवढं महत्त्वाचं नसतं. पण आपल्याला जे काही आता ऑफिशियल बातमी भेटलेली आहे किंवा ऑफिशियल आहे ते हेच आहे की पवित्र पोर्टलचा पवित्र पोर्टलवर लवकरच टॅब उपलब्ध होणार आहे आणि सेकंड फेजला लवकरच सुरुवात होणार आहे आणि याच्या नियुक्त्या ह्या मे जूनपर्यंत भेटून जातील. कारण एडिटिंग टॅब आहे, त्याच्यामध्ये पुन्हा प्रेफरन्स येणं, मग ते सिलेक्ट करणं, मग यादी लागणं, मग मुलाखती, अशी प्रोसेस लांबत जाते, वेळ लागतो. पण सेकंड फेजची जी काही महत्त्वाची गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे, ती ह्या महिन्यामध्ये घडणार आहे. आता ॲक्च्युअल किती तारखेला लागू होईल किंवा किती तारखेपर्यंत हा टॅब येईल ते लवकरच समजून जाईल, ते आपल्या शिक्षण विभागाकडून लवकरच आपल्याला समजलं जाईल. तर हीच होती आजच्या या व्हिडिओमधली महत्त्वाची बातमी. असो, आता याच्यामध्ये काय काय आणखी नवीन गोष्टी येतात ते आपण पुढल्या व्हिडिओमध्ये पाहू. म्हणजे काय करेक्शन करायला येतं, काय ॲड करायला येतं ते आपण पुढल्या व्हिडिओमध्ये पाहू. तुर्तास आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील.